परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक पंच्याहत्तर. श्री रामचंद्र सागर वरदपूर यांना लिहिलेल्या कन्नड पत्राचा अनुवाद. श्रीराम Samartha. सज्जनगड, आषाढ शुद्ध पंधरा, शके अठराशे एक्क्याऐंशी, दिनांक सत्तावीस जुलै एकोणीसशे एकसष्ट. चिरंजीव रामचंद्र यास आशीर्वाद. एक. मौन म्हणजे निशब्द रीतीने राहणे. दोन. निशब्द ब्रह्मच आपले स्वरूप आहे ही दृढ भावना कायम राहण्यासाठी मौन आचरले पाहिजे. तीन. निर्विकल्प निशब्द स्वरूपाचा साक्षात्कार हेच मौनाचे ध्येय. चार. निर्विकल्प निशब्द स्वरूप साधनेसाठी मौनाचे महत्त्व आहे. पाच. माया व तिची कार्ये ही सर्व अचिंत्य व शब्दाने सांगता न येण्यासारखी असल्यामुळे त्याविषयी काय बोलणार? म्हणूनच मौन राखावयाचे. आत्मस्वरूप किंवा ब्रह्मस्वरूप मनास अप्राप्य असल्यामुळे वाणीने समजावून सांगणे अशक्य असल्याने त्याविषयीसुद्धा काय सांगायचे? म्हणूनच मौनाची आवश्यकता आहे. सहा. शब्द वाणी यांनी न सांगता अंतरंगात स्फूर्ती येताच मौन आचरले पाहिजे. यासच मौनाची उच्चावस्था म्हणता येईल. हे न झाल्यास वर वर्णन केल्याप्रमाणे मनातच विचार करीत मौनाचरण केले पाहिजे. एकंदरीत तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे क्रमशः दिलेली आहेत. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. श्रीधर. आनंदरूपी श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.